सदानंद कदम आणि अरुण कदम यांच्या मध्ये जो हा वाद आहे, काय कसं बघताय संपूर्ण?
तर मी परत सांगेल, निवडणुकीच्या काळामध्ये या गोष्टी होत राहतात. कुठे स्टिकर होतील, कुठे झेंडे लावले होतील, कुठे पोस्टर बॅनर फाडल्यावर होत असतात. या गोष्टी निवडणुकीच्या काळामध्ये सुरू असतात. तर मी पुन्हा सांगेल की या टाळल्या पाहिजेत. आपलं मत, आपलं भाषण, आपलं वक्तव्य आपण करू शकतात, व्यवस्थितपणे मांडू शकतात लोकांपर्यंत. Social मीडिया आहे, त्याच्या माध्यमातून शकतात. पण अशा अमोरासमोर येऊन ज्या भानगडी होत आहेत त्या मला वाटतं टाळल्या पाहिजे.
राज्यासह नाशिकमध्ये देखील पूर्वमध्ये मागच्या आठवड्यात आणि 2 दिवसामध्ये पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप महाविकास आघाडीच्या पदाधिकारी समोरासमोर आले आणि ते जो वाद झाला त्याचं रूपांतर हाणामारीत झालं होतं.
पूर्व आणि पश्चिम मध्ये
कसं बघताय, संदर्भात गुन्हे देखील दाखल झाले.
नाही, मी पुन्हा आता मला किती वेळा सांगावं लागेल, मला मी सगळीच एकत्रित सांगितलेलं उत्तर दिलेलं आहे. मी असं काही म्हणजे इंडिव्हिज्युअल कोणाचं असं उत्तर दिलेलं नाही. मला वाटतं निवडणुकीच्या काळामध्ये हे टाळलं पाहिजे. पण शेवटच्या 2-3 दिवसामध्ये फार तर फक्त राजकारणाचं कत्तर तापलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं समोरासमोर कोणी ग्रुप आले तर ते वाद करत असतात, भांडणं होत असतात. पण तरी मी सांगेल की हे टाळलं पाहिजे.
असं वाटतंय की ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये राजकारणाची जी पातळी हळूहळू घसरायला लागली आहे. पहिले ह्यावेळेस दोघंही पक्षाचे, कुठल्याही पक्षाचे लोक ज्यावेळेस यायचे त्यावेळेस घोषणाबाजी झाली तरी हाणामारीपर्यंत येत नव्हती. मात्र यावेळेस जरा जास्त वातावरण चिघळलेलं वाटतं.
खरं यावेळेला फार टोकाची भूमिका सगळेजण घेत आहेत. पण या सगळं नुसतं निवडणुकीच्या काळातच नाही, तुम्ही म्हणता राजकारणाची पातळी घसरलेली आहे. गेल्या 3-4-5 वर्षापासून आपण बघतात कशा पद्धतीने पातळी घसरलेली आहे. मला वाटतं पातळी राहिलेलीच नाही अशा पद्धतीने काही लोक वक्तव्य या ठिकाणी वारंवार करतायत. कुणाचाही म्हणजे मुलाहिजा न ठेवता, पदाचा मान सन्मान न ठेवता अशा प्रकारे अतिशय खालच्या थराची जी भाषा वापरली जाते आहे ती मला वाटतं अतिशय चुकीची आहे. लोकांमध्ये यामुळे काही चांगला मेसेज जात नाही, लोक आपल्याला चांगला म्हणत नाही. पण काही लोकांना असं वाटतं की आपण सकाळपासून काहीतरी वेडवाकडं वक्तव्य करावं, काही बोलावं, त्यामुळे आपला टीआरपी वाढतोय की काय असं काही लोकांना वाटतं. आणि म्हणून ते तोंडात येईल ते बोलत असतात, जे नको ते बोलत असतात.
भाऊ, उत्तर Maharashtra संपूर्ण नागपूरमध्ये प्रियंका गांधींच्या रॅलीमध्ये भाजप आणि काँग्रेसचे पदाधिकारी समोरासमोर आले आणि त्या ठिकाणी राडा झाला.
समोर आले, राडा देखील झाला.
काय वाटते असं?
कारण ते आपल्याकडूनच मला ही बातमी कळते, मला माहिती नाही काय झालं, कुठे राडा झाला का, दोन्ही त्या मिरवणुका चाललेल्या होत्या त्यामुळे समोर आल्या, मला या बाबतीमध्ये माहित नाही. पण मला असं वाटतं की कुणाची मिरवणूक असेल, मोठे झाले असेल, तर वाटतं या सगळ्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. पण आता त्या ठिकाणची स्थिती काय होती त्याची मला काही माहिती नाही. ती माहिती पडल्यावरच, माहिती घेतल्यावरच मी या ठिकाणी या संदर्भात बोलू शकेल.
भाजपचे कार्यकर्ते होते ते एका टॉवर वरती उभे होते, त्यांनी हातात झेंडे घेतलेले होते आणि जोरदार घोषणाबाजी केली होती काँग्रेसची ज्यावेळी रॅली चालू होती.
मला वाटतं काय निवडणुकीची वेळ आहे, त्याचे सगळे शेवटचे 2 दिवस राहिले, 3 दिवस राहिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं या थोडंफार घोषणाबाजी, झेंडे दाखवणं हे सुरू असतं, हे काही नवीन नाही मला वाटतं.
पण फार टोकाची भूमिका कोणी घेऊ नये. फार मुद्दा म्हणून कोणी कोणी वादक होईल असं कोणी वक्तव्य करू नये किंवा असं वागू नये असं मला वाटतं.
राणांच्या सभेत काल राडा झाला किंवा तो हल्ला झालाय, कसं बघताय? अवघे 2 दिवस आता मतदानाला उरले आणि त्यात असे हल्ले होतात.
मी तेच म्हणतोय की दोघे 2 दिवस या ठिकाणी आपल्या मतदानाला राहिलेले आहेत आणि मग कुणाची असो, फक्त राणांची सभा असो का प्रियंका गांधीची रॅली असो, मला असं वाटतं की अमोर समोर आल्यावर हे वाद होत असतात. निवडणुकीच्या काळामध्ये काही प्रमाणामध्ये असे विषय नेहमीच होत असतात, पण जाणीवपूर्वक कोणी असं करू नये. ज्याने त्यांनी आपापली यात्रा काढावी, काय रॅली काढावी, आपलं मत मांडावं, भाषण करावं. पण या ठिकाणची नागपूरची परिस्थिती काय होती, काय झालं याची मला नक्की माहिती नाही. माहिती मिळाल्यास मी या संदर्भामध्ये बोलेन.
भाऊ, खेडमध्ये देखील यंदाचा विजयाचा नेमका किती विश्वास?
उत्तर Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त जागा, मी आपल्याला सांगितलंय की उत्तर Maharashtra Maharashtra भर एक नंबर राहील. सर्वाधिक जागा, 47 जागा आहेत त्यावेळी, मागच्या वेळेला आमचे 33 होतं, पण यावेळेला त्याही पेक्षा जास्त जागा महायुतीच्या या ठिकाणी निवडून येतील. Thank you.
Thank you भाऊ.